सोनाली, ओय ओय सोनाली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत, 12 वाजून 5 मिनिट झालेले आहेत. तर मी धरत आहे शेतामध्ये दारे. तर पाहू शकता ते कांदे आहेत आमचे आणि मी कांद्यामध्ये दारे धरत आहे. आणि माझ्या सोबतीला आलेले आहे सोनाली, परंतु सोनाली मला दारे धरू लागत नाही आहे. ती का नाही ते पाहू शकता त्या कडेला आहे का अभ्यास करत बसलेली आहे, लिहित बसलेली आहे. कारण की तिचं लिखाण थोडं अपूर्ण आहे, त्यामुळे ती लिखाण करत बसलेली आहे. जर तिने लिखाण नाही केलं तर तिला उद्या कॉलेजला बसून देणार नाही आहेत, त्यामुळे ती आल्यापासून लिखाण करते आहे. मी राईट इथं 10 वाजता आलतो, 10ला लाईट आल्याच्यानंतर मी दारे धरायला लागलेलो आहे आणि ती लिखाण काम करायला लागलेली आहे. तर तिला मी डिस्टर्ब न करता मी इकडं दारे धरत आहे. आता थोड्या वेळात जाणार आहे मी तिकडं. तर पाहू शकता सोनाली तिथं अभ्यास करत बसलेली आहे. अभ्यास करते का झोपली आता गेल्यावरतीच कळेन आपल्याला. अरे पाणी इकडं पण फुटलेलं आहे. तर झोपलेली आहे सोनाली. ओय ओय सोनाली, काय काय झालं? झोप आली का झोपलीच होती? किती झालं लिहून?
झोप आली.
बघू डोळे, बरंच टाइम झालं तर झोपलेली. तिकडे तरी बॅटरी चमकतोय म्हणलं हाला ना डोला ना. अरे बऱ्याच टायमापासून बॅटरी चमकत होतं पण हाला नाच डोला ना तू. तर पाहू शकतात मित्रांनो, हे आमचं पाणी आहे. सोनाली लिहिता लिहिता खुशाल झोपलेली आहे. झोप आली? दारे धरते मग थोडे वेळ नाही? हा दारे धरते थोडे वेळ?
काय?
हो का, बरोबर. जर झोपायचं असेल तर झोप, मी धरतो दाऱ्या. लयचं किती राहिले?
राहिले.
लय राहिले. कुशाल झोपलीस मग रे, लिहायचं ना.
बघ, जर झोपायचं असेल तर झोपून घे आणि माझ्या संग जर यायचं असेल ना तर चल, काय आहे ना, नाही तर झोपायचं असेल तर झोपू शकतेस. मी जातो तिकडे, पाणी बघतो, पाणी घे जाईन. यायचं असेल तर बॅटरी घेऊन या. तर सोनालीला डुकला लागला होता, ती झोपली होती. तिला तरी काय म्हणावं, दिवसभर कॉलेज करायचं, आल्यानंतर ती रुद्र करतो, स्वयंपाक करायचा, बाकीचं काही काम करायचं आणि नंतर पुन्हा दारे माझ्या संग सोबतीला आली. तर सोनाली आलेली आहे, उठले, थोडंफार लिहिलं आणि पुन्हा मग माझ्याकडे आलेली आहे. झालं का नाही लिहून आता? राहिले
राहिले
तांबड्या देते. झोप आली आता, मग झोपली होतीच ना, घेतली ना झोप एक आता. तर आता हे वावर आमचं थोडं राहिलेलं आहे 15-20 मिनिटाचं, नंतर आम्हाला दुसऱ्या वावरामध्ये घ्यायचं आहे. तिथं अर्धा एकर आहे, हे अर्धा एकर आवरत आलेलं आहे समजायचं, आणि मग तिथं अर्धा एकर आहे दुसरं. आता सोनाली, मी झोपू काय मग?
झोपा. झोपा.
नको नको नको, तू झोपून घे तर, नाही तर परत उद्या कॉलेजला आहे ना डुकल्या खाशील अशा.
गेली काय?
पुढं सर लोक शिकित नंतर मागं डुकल्या खाशील, तसं काही होईल.
कुठे गेली काय बघा. गेली काय कुठे?
हा गेलीचे.
थोडा.
बरं बरं का. तर ना आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या शेतामध्ये. पाहू शकताय सोनालीला थंडी वाजलेली आहे. तर आता पहाटेची वेळ झालेली आहे, त्यामुळं पहाटेचे म्हणजे आता वाजलेले आहेत 3, त्यामुळं सोनालीला जरा थंडी वाजायली. सोनालीला म्हणजे मला पण थंडी वाजायली, कारण की गार गार लागायला लागले आता. तर आम्ही आता त्या वावरातून दुसऱ्या वावरात चाललेलो आहे. तर तिथले दारे झाडून झालेले आहे, आमचं वावर भिजून झालेलं आहे. तर काही
कुठे येतो? खाली येतो काय?
तर दुसऱ्या शेतात आल्यावरती सोनालीने झोपून घेतलेलं आहे, कारण की तिला उद्या कॉलेजला जायचं आहे, त्यामुळे तिने झोपून घेतलेलं आहे. तर फायनली आमचे दारे धरून झालेले आहेत. आता 4:30 वाजलेत पहाटेचे. मला तर खूप झोप आलेली आहे. हिला झोपेतून उठून चाललेली आहे, ते अजून जांभळे देते. जवळपास रात्रभर झोपलेली आहे ती, लिहिता लिहिता नाही म्हणजे जागली पण भरपूर जागली ती, तरी पण 1-2-3 तास तरी झोपलेली ती.
अय, झोपले का?
मी कसलं झोपलो नाही, तरी मी अजून फ्रेश चेहरा, माझा फ्रेश चेहरा दिसतोय बघा, ही अजून जांभळे किती. तर आता चाललोय आम्ही घरी, इथं मोटरसायकल, आणि आता घरी गेल्या गेल्या निवांत झोपणार आहेत. आणि मी आणि हे हिचं आवरणार आहे आणि 6:30ला बस आहे, ते ती कॉलेजला जाणार आहेत.
तुम्ही झोपणार आहेत निवांत, मला का निवांत
पण मी गेल्या गेल्यानं झोपणार आहे, उठणारच नाही 10 वाजेपर्यंत. आणि तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच नवीन आमचे शेतकऱ्यांचे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. सोनाली इथं झोपशील, चला बसा.
घ्या बरं.